लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने मतदान केल्याचा सेल्फी, रिल्स, पोस्टर्स आणि मीम स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मतदानाची टक्केवारी वाढविण्यात सहकार्य केले. या स्पर्धांचा निकाल जिल्हाधिकारी विनय गौडा GC आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन्स यांच्या उपस्थितीत लकी ड्रॉच्या माध्यमातून या स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. विजेत्या स्पर्धकांना जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पुढील आठवड्यात नियोजन भवन येथे पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे. स्पर्धेचा लकी ड्रॉ काढताना जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपवनसंरक्षक श्वेता बोड्डू, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य श्याम वाखर्डे व इतर अधिकारी उपस्थित होते. यात सेल्फी स्पर्धेचे प्रथम पारितोषिक सुरेंद्र पोहाणे, द्वितीय प्रशांत गेडाम तर तृतीय पारितोषिक अशोक बारसागडे यांना जाहीर झाला आहे. पोस्टर स्पर्धेचे प्रथम पारितोषिक आशिष बोबडे, द्वितीय मंगेश साखरकर, तृतीय कोमिल मडावी तर मीम स्पर्धेचे प्रथम पारितोषिक येवन येलमुले, द्वितीय संजय सोनूने, तृतीय पारितोषिक अनुप शाह यांनी पटकावले आहे.